नमस्कार मंडळी, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट, जो काही जून महिन्याचा बारावा हप्ता होता तो बारावा हप्ता लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित केला गेलेला नाही. तर जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे स्क्रीनवर तुम्ही स्क्रीनशॉटही पाहू शकता की जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तर आजपासून जे काही पाच जुलैपासून जो काही महिलांच्या खात्यामध्ये तो खात्यामध्ये जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. तर जे काही असे महिला असतील त्यांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित झाले नसतील तर आता पाच तारखेला शनिवार आहे, त्याच्यानंतर सहा तारखेला रविवार आहे, तर तुमचे जे काही अनुदान आहे ते अनुदान लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित होईल. तर आज पाच तारखेपासून जे काही अनुदान ते अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे. तसेच येत्या पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कधी जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता वितरित केला जाऊ शकतो. परंतु इथे जे काही निधी लागत होता ते निधीची पूर्तताही होती, पण जे जो काही अनुदान आहे ते अनुदान कधीपर्यंत खात्यामध्ये वितरित करायचे याची जी ऑफिशियल अपडेट तारीख आहे ती तारीख आलेली नव्हती. तर इथे आजपासून जी काही वितरणास सुरुवात आहे ती वितरणास सुरुवात झालेली आहे. तर असं महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही पाहिलं असेल, असं महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.